गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगरमधील हिललाईन पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या साई मार्केट परिसरातील पेनिसुला बार अँड रेस्टॉरंटवर सोमवारी रात्री साडे दहा वाजता पोलिसांनी धाड टाकून अश्लील नृत्य प्रकरणी कारवाई केली आहे. या कारवाईत चोवीस महिला आणि तेरा पुरुषांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. बारमध्ये मोठ्या आवाजात अश्लील गाणी सुरू होती आणि त्या गाण्यांवर काही महिला अतिशय तोकड्या कपड्यांमध्ये ग्राहकांसमोर अश्लील हावभाव करत नाचत असल्याची माहिती गुन्हे शाखेच्या पोलीस पथकाला मिळाली होती. या माहितीच्या आधारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीरंग गोसावी, पोलीस कर्मचारी गणेश गावडे, राजेंद्र थोरवे, मंगेश जाधव, अमर कदम, चंद्रकांत सावंत, योगेश वाघ, रितेश वंजारी, रामदास उगले, संजय शेरमाले आणि मनोरमा सावळे यांनी धाड कारवाई करून त्या महिलांना ताब्यात घेण्यात आलंय. ताब्यात घेतलेल्या तेरा पुरुषांमध्ये एक चालक, एक व्यवस्थापक, एक कॅशियर, एक ऑर्केस्ट्रा वादक, दोन वेटर आणि सात ग्राहकांचा समावेश आहे. या प्रकरणी हिललाईन पोलीस ठाण्यात भारतीय दंड संहिता कलम दोनशे शहाण्णव, चोपन्न, तीन पाच अंतर्गत पोलीस हवालदार राजेंद्र थोरवे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.